नमस्कार आप आप्ण पाहत आहात आपलं मलकापूर न्यूज संपूर्ण भारत भारतीय सैन्याच्या मागे आणि देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या संकल्पाच्या मागे उभा आहे आणि म्हणूनच केवळ शहरात नाही केवळ मोठ्या गावात नाही तर ग्रामपंचायतीमध्येही प्रत्येक व्यक्ती हा सैन्याच्या पाठीशी उभा आहे हे दर्शवलं पाहिजे हे पोचलं पाहिजे या करता देखील तिरंगा यात्रा काढण्यात येते आहे आणि आज या तिरंगा यात्रेच्या निमित्ताने ग्रामपंचायतीमध्ये मी आलो आहे अतिशय भव्य अशा प्रकारची तिरंगा यात्रा माननीय बावनकुळे साहेब इथले आमदार आशिषजी देशमुख या सगळ्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी आम्ही आत्ताच संपन्न केलेली आहे आणि लोकांचा उत्साह असा आहे की भारतीय सैन्याच्या प्रती एक प्रकारे ही, ही भावना। भारता मदे है। देशाचे, देशाचे माना निया जी काही भावना भारतामध्ये पाहायला मिळते प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या संकल्पासोबत संपूर्ण भारत देश उभा आहे हे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते यात्रांमध्ये सर्वसामान्य लोक दिसत आहेत लोक दिसत आहेत ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे इथेही आशिष बाबूंनी सगळ्या पक्षांना निमंत्रित केलं होतं आणि विविध पक्षाचे लोक हे स्वतः संमिलित झाले त्यांनी स्वागत देखील केलं कारण हा पक्षाचा प्रश्न नाही इथे पक्षाचा झेंडा नाही इथे पक्षाचा दंडा नाही हा भारताचा प्रश्न आहे ही भारताची यात्रा आहे ही तिरंग्याची यात्रा आहे आमच्या गळ्यातही तिरंगा आहे आमच्या हातातही फिरत आहे पाकिस्तानचा खोटेपणा आता उघड होत आहे आणि तिथले पंतप्रधानांनी अगदी कबूल सुद्धा केलं की के आमची तळ उद्ध्वस्त झाले तिथे तळ रिपेअरिंग साठी टेंडर सुद्धा काढलेलं आहे का आपल्याला हे पहिल्या दिवशीच माहिती होतं की ज्या प्रकारे भारताने हल्ला केला आज भारताची जी डिफेन्स केपेबिलिटी आहे ती पाकिस्तानच्या पाचपट जास्त आहे आज जगातल्या पहिल्या पाच आर्मीमध्ये किंवा नेव्हीमध्ये किंवा एअरफोर्समध्ये भारताची गणना होते अशा प्रकारची भारताची परिस्थिती आहे आणि म्हणून आपण ज्यावेळी त्यांचे युद्ध तळ उद्ध्वस्त करणं सुरू केलं त्यानंतरच ते वसनीवर आले त्यानंतर त्यांनी गुडघे टेकले त्यानंतर त्यांनी फोन केला आणि मग युद्ध विराम झाला भारतीय उत्पादनांचा वापर झाला डिफेन्स साठी कारण नागपूरचाही समावेश आहे किती अभिमानाची ही खरोखर आपल्याकरता अभिमानाची गोष्ट आहे आपला जो वॉर डॉमिनन्स आहे या संपूर्ण युद्धामध्ये जो आपल्याला पाहायला मिळाला ऑपरेशन मध्ये जो आपल्याला पाहायला मिळाला हा वॉर डॉमिनन्स आत्मनिर्भर भारत आणि मेक इन इंडिया अशा प्रकारच्या शस्त्रांमुळे आपण करू शकलो दोन हजार चौदा साली जेव्हा देशाचे प्रधानमंत्री मेक इन इंडिया आत्मनिर्भर भारत म्हणायचे त्यावेळेस लोकांनी तो जुमला आहे असं म्हटलं पण आज तो आत्मनिर्भर भारत आपण बघितला ते मेक इन इंडियाची पॉवर आपण बघितली आणि आता तर जग म्हणत आहे की शस्त्रास्त्र आम्हाला द्या हे भारताने करून मागणी इतर देशांकडून केली जात आहे बजेट सुद्धा आता वाढवलेला आहे भारतात आपल्या सगळ्याच डिफेन्स केपेबिलिटीची मागणी आता जग करताय जगाला लक्षात आलं की आपल्याला जर सेफ राहायचं असेल तर सर्वात चांगली शस्त्रास्त्र आता भारताकडे असतो आपण देशांशी संधान साधलाय आणि एकीकडे तुर्की सारख्या देशांवर भारतीयांनी स्वतःहून पुढाकार घेऊन बहिष्कारन करेल तुर्की सारखा देश जो विनाकारण दहशतवादाला पाठिंबा देतोय मानवतेच्या विरुद्ध जो अपराध आहे त्या अपराधाला पाठिंबा देतोय त्या तुर्कीवर अघोषित बहिष्कार हा भारतीयांनी टाकलेला आहे तुर्कीला देखील लक्षात आलं यांची ताकद काय सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका पाहत रहा आपला मलकापूर न्यूज